एक मिनिटाची वेळ असेल. एक मिनिटामध्ये तुम्ही जेवढे स्ट्रॉ आपल्या मैत्रिणीच्या केसात मारणार ते असणार आहेत या फेरीचे विनर. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या, हात वर. जोरदार टाळ्या. वन टू थ्री थ्री वर लगेच सुरू. स्टार्ट कधी म्हणतोय? वन थ्री सात. एका वेळी एकच एकच उचलायचं आहे. सांग. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हात काढा बा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. हाय, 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 हाय. एका वेळी एकच उचलायचं. चिटिंग करताय. हा एक. वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एकसष्ट, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. बस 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 बस. ऐ, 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 बस की. आपण तिकडे, सगळं. हा तिकडे. ऐ, पडू दे, पडलं लगेच. हात लावायचा नाही कुणी आता, हात नाही लावायचा. पुढे सरका. तुम्ही इकडे या, इकडे या. काय गोंधळ नाही काय? हा, सरका इकडे. हा, काय झालं असं आहे? हा हा माईक मध्ये हसा एकदा एकदा. हा हा की
ज्यांना नाव नोंदणी करायचे त्यांनी लवकर नोंदणी करायचे.
जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. तुमचं नाव? अंकिता. अंकिता माने लिहून घ्या. अंकिता माने. हा, माझ्या बरोबर सगळ्यांनी मोजायचं. ओके, मोजणार ना? सगळे मोजणार ना? ओके, तुम्ही तिकडे जावा पुढं, नाहीतर इकडे या. तुम्ही सगळे इकडे या, या इकडे चला, या या लवकर चला, या लवकर. ओके, मोजायचं का? या पुढे या तुम्ही असं. हम्म तुम्ही नाही, तुम्ही असं फिरा, असं फिरा, असं पोस्टर असं फिरवा. इकडे इकडे तुम्ही जावा तिकडे. मोजायचं का? अंकिता माने वहिनींचा काउंट आपण आता मोजतोय. अहो तुम्ही असं थांबा, इथं इथं थांबा असं. हा, ओके, मोजायचं का? ए, माझ्या बरोबर मोजायचं.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आणि वहिनीच्या पोटात आला गोळा. जोरदार टाळ्या अंकिता वहिनीसाठी. तुम्ही तिकडे जाऊन थांबा. ओके, हे घ्या, सोळा काउंट घ्या त्यांचा. या तुम्ही या पुढं. हा घे बरं, या इकडं असं. तुमचं नाव? हौसा माने. ओके, हौसा माने लिहून घ्या. लिहिलं का? मोजायचं का काउंट? मोजायचं ना? चला, एक, दोन, तीन, चार, पाच. हा मोजा मोजा. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा, बकरा, बारा. जोरदार टाळ्या. चला या पुढे या. अगो बया, काय आदिवासी केलंय सोळ. हा या इकडं पुढे या. तुमचं नाव? वनिता सूर्यवंशी. वणीसाठी जोरदार टाळ्या. काम मोजायचं ना? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. थोड्यासाठी दोन खड्डा पडला. जावा तिकडे. एकदा तिथे इथं थांबा, इथं इथं थांबा. तुम्ही कशाला असं थांबलाय? तुम्ही तिकडे तोंड दाखवा सगळ्यांना. हा, तुमचं नाव? हा, ओके, चांगुला माने. चांगुला माने आजीसाठी जोरदार टाळ्या. काउंट मोजायचा का? मोजायचा ना? चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. जोरदार टाळ्या. पंधरा. तिकडे जा. ओके, या पुढे या. काय काय? बर बर, या या पुढे पुढे पुढे. काय झालं प्रॉब्लेम? काय रडते रे होय? बर ठीक आहे. आईला हिरोईनला कसं पद्धतशीर एकदम रडून ठेवलंय. काय तुम्ही काय पीएचडी केली काय? बोलायचं का? बोला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. जोरदार टाळ्या. सतरा. आणि बाकीच्यांना आला काय?
हा खतरा. ते असं थांबले ते मगाच्यानं. हा हा मला तर पिसारा पडेल बरोबर. हा काय ग जरा कसा दिसते मला. हा हे हे जरा ते कुठनं काय काय एका केसावर थांबलंय ते बघितलं का? एकाच केसावर थांबवलंय याला. हा अच्छा असं आहे का, बरोबर ठीक आहे. हा घेऊ का? तुमचं नाव? म्हणाली हाके. पप्पी घेतोय बाई. अरे बोलायचं असतं. हा बोलायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. जोरदार टाळ्या. हा आलं बाई एकदा हातात. खाली झाला, कधी एकदाची पडतंय कधी एकदाची पडतंय. हा या पुढे या. अर्धा पिसारा काय कुरतुडून खाल्ला होय. हा इकडं चांगलं फुल आहे, इकडं काय दुष्काळ. या पुढे नाव
रेश्मा शेंडगे.
काय?
रेश्मा.
असं पुढे इकडं. रेश्मा शेंडगे वहिनीसाठी जोरदार टाळ्या. कान बोलणार ना? ओके. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. जोरदार टाळ्या. तुमचं नाव?
प्रियंका.
प्रियंका शेंडगे. ओके, जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. करायचं का सुरू? हा. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. जोरदार टाळ्या. सोळा सोळा काय ठरवून सगळ्यांनी लावलंय काय? या पुढे या. बया कसलं गेलं बघितलं का? तुमचं नाव?
रुपाली माने.
रुपाली माने वहिनीसाठी जोरदार टाळ्या. त्यांचा कान बोलायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. जोरदार टाळ्या. चला पुढे या. असं उभं राहा. हा तुमचं तोंड अगोदर पुढे दाखवा. अहो दाखवा की तोंड. हा हा बघा रे, दिसतंय का? दिसलं ना? हा आता बघा खाली फिरा, फिरवा की पोस्टर आता. हा नाही तुमचं पडत. हा तुमचं नाव?
अर्चना शेंडगे.
अर्चना शेंडगे. त्यांच्यापेक्षा जास्त काळजी घालला स्पर्धक त्या. हा अच्छा, मैत्रिणीच्या जाऊ आहे नक्की. अच्छा, गावीची मैत्रीण, बरं ठीक आहे. हा बोलायचं का? बोलायचं का?
मोजायचं का? मोजायचं का? होम होम मिनिस्टर म्हणाले टमाट्यांनो. हा, ऐ काय तुझं काय जेवण नाही रे? हा हा, जोरदार टाळ्या. मोजायचं का? तुमचं नाव? अर्चना शेंडगे वहिनी सतराचा खतरा पार करतील का? काय वाटतं तुम्हाला? हे गळात होते त्या त्या म्हणते त्या घ्या की गंगा. हा, मोजायचं का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, पंधरा, तेरा, चौदा, पंधरा, सतरा. टाय टाय फिस. दोघींची टाय टाय फिस झाली. जोरदार टाळ्या. या दोघी पहिल्या विनर आहेत अर्चना दीपक शेंडगे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि दुसऱ्या आपल्या आणखी विनर आहेत नीता विकास माने. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. बरोबर आहे ना? हा, ओके. जोरदार टाळ्या दोघींसाठी. आणि या दोघी जात आहेत या गेमच्या फायनल मध्ये. जोरदार.